आता मुलांच्या आईवडिलांना पैसे मिळणार. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल किंवा दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील तर वर्षाला 54,000 रुपये मिळणार. आता तुमचा मुलगा पहिलीत असो किंवा दुसरीला असो किंवा तो 18 वर्ष पूर्ण झालेला असला तरीही पैसे सर्व मुलांच्या आईवडिलांना मिळणार आहेत. याआधी सरकारच्या सर्व योजना फक्त मुलींसाठी असायच्या, पण खास मुलांसाठी देखील सरकारने एक विशेष योजना लागू केलेली आहे. या योजनेअंतर्गत घरातील प्रत्येक मुलाला प्रति महिना 2250 रुपये म्हणजेच वर्षाला 27,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा पहा, महिला व बाल विकास विभागातर्फे त्या योजनेचा अर्ज देण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, या योजनेचे नाव आहे बाल संगोपन योजना. हाच अर्ज तुम्ही भरायचा आहे. त्याला लागणारे 7 कागदपत्र जोडून द्यायची आहेत आणि लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये प्रत्येक मुलासाठी दरमहा 2250 रुपये आता येणार आहेत. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झालेले आहेत. मुलांच्या आईवडिलांना मुलाच्या शिक्षणासाठी, मुलांच्या पोषणासाठी प्रत्येक मुलाला 27,000 रुपये देण्यात येणार आहेत. मुलांच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपात दिला जाणार आहे. तुमचा मुलगा आता जन्मलेला असो, पहिलीमध्ये असो, दुसरीमध्ये असो, पाचवीत असो किंवा 18 वर्ष पूर्ण झालेला असो, संपूर्ण राज्यात संपूर्ण पालकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता मुलांच्या पालकांना 54,000 रुपये देण्यात येणार आहेत. कालपासून अर्ज सुरू झाले आहेत. त्यामुळे आता बघा, हा अर्ज कसा भरायचा, नक्की काय करायचे, नक्की काय कागदपत्र लागतात, कारण की हा अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये पैसे मिळणार नाहीत. बँक खातं कोणतं लागतं, सगळं काही सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. आता पहा, सगळ्यात आधी तुम्हाला जर खोटं वाटत असेल की ही योजना खरी आहे की नाही याची शंका तुम्हाला येत असेल तर तुम्ही पाहू शकता की वर्धा जिल्हा परिषदेची सरकारी वेबसाईट आहे. या वेबसाईटवर बाल संगोपन योजना असं लिहिलेलं आहे. ही योजना पहा, योजनेचा तपशील आहे, आवश्यक कागदपत्र आहेत, या सर्व गोष्टी आहेत, सर्व काही सरकारी वेबसाईटवर देखील लिहिलेलं आहे. त्यामुळे 100% खरी आहे आणि जिचा लाभ तुमच्या मुलांना देखील आता मिळणार आहे. आता योजना खरी आहे हे समजलं तर आता पुढे पाहूयात फॉर्म कसा भरायचा. आता तुम्ही पाहू शकता, हा महिला व बाल विकास विभागातर्फे मार्फत हा फॉर्म आहे. हा फॉर्म कुठे डाउनलोड करायचा याची लिंक देखील देण्यात येणार आहे. हा प्रिंट काढून तुम्हाला जमा करायचा आहे. आता पहा, या फॉर्ममध्ये काय काय गोष्टी असणार आहेत, कसा फॉर्म भरायचा, कुठे कुठे काय काय लिहायचं आहे, कसे कागदपत्र कुठून आणून जोडायचे आहेत आणि मग त्यानंतर अतिशय महत्त्वाची टिप्स ज्यामुळे तुमच्या मुलाला 100% फिक्स पैसे मिळवता येतील अशी महत्त्वाची टिप्स देखील सांगणार आहे. तर पहा, बाल संगोपन योजनेचा हा फॉर्म आहे ज्याच्या अंतर्गत प्रत्येक मुलाला दरमहा 2250 रुपये देण्याची तरतूद याच्यामध्ये आहे. महिला बाल विकास विभागाचा फॉर्म आहे. हाच अर्ज तुम्ही भरायचा आहे. पहा, योजनेचं नाव बाल संगोपन योजना आहे, फॉर्म भरायचा आहे. तर आपण संपूर्ण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. पैसे मिळवण्यासाठी काय कागदपत्र लागतात, अटी शर्ती काय आहेत, कोण अर्ज करू शकतं, कोणत्या मुलांसाठी योजना आहेत हे पहा. 2025 हे जवळपास संपत आले आहे. त्यामुळेच राज्यातील सर्व नागरिकांसाठी, माता भगिनींसाठी, ज्यांना मुलगा आहे त्यांच्यासाठी एक विशेष योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर कशा पद्धतीने हे पैसे मिळवायचे संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्या. सर्वात आधी आपण मुलांसाठी जी योजना आहे, ज्यामध्ये मुलाला 2250 रुपये प्रति महिना म्हणजेच वर्षाला 27,000 कसे मिळतात, याचा अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतात, कोणते पालक याला अर्ज करू शकतात, ती माहिती घेऊ. राज्यात बालकांच्या संगोपनासाठी ही सरकारी योजना राबवली जाते, ज्यामध्ये मुलांचं वय 0 पासून 18 वर्ष असणं आवश्यक आहे. म्हणजेच 18 वर्षाच्या आतील मुलांसाठी ही योजना आहे. आता बाल संगोपन योजनेअंतर्गत हे जे अनुदान होतं पूर्वी, लक्षपूर्वक ऐका, अनुदान पूर्वी 1100 होतं आणि नंतर ते आता 2250 करण्यात आलेलं आहे. महागाई वाढल्यामुळे अनुदान वाढवण्यात आलेले आहे. आता याचा लाभ कसा दिला जातो? तर हा लाभ जो आहे तो पात्र लाभार्थ्यांना कॅश स्वरूपात पूर्वी दिला जायचा, पण आता बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाते. मुलाच्या आणि पालकाच्या नावाचं एक जॉईंट अकाउंट उघडावं लागतं. कदाचित पालकाचं जरी असेल किंवा मुलाचं जरी असेल, त्याचं मायनर अकाउंट असतं तर त्यावर तो लाभ मिळू शकतो. आता कोणत्या बालकांचा समावेश याच्यामध्ये होत असतो, कोणत्या पालकांच्या मुलांना हे पैसे मिळतात, पैसे बँक खात्यात येण्यासाठी नेमकं काय करायचं सगळं सांगते. पण त्याआधी याच्यासाठी कागदपत्रे काय लागतात ते जाणून घ्या, कारण की कागदपत्रे काढायला वेळ लागत असतो. तुम्ही बघू शकता तर बालसंगोपन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे लागतात. बघा, पालकांचा आधार कार्ड, त्यानंतर बालकाचा आधार कार्ड किंवा त्याचा जन्म दाखला किंवा बोनाफाईड त्यानंतर लागतो, त्याचा आधार कार्ड, त्याचा रहिवासी पुरावा, त्यानंतर जर आई वडील मृत झाले असतील तर त्या मृत्यूचं प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर कुटुंबाचा एकत्रित फोटो आणि त्यानंतर जर बालक दिव्यांग असेल तर दिव्यांग असण्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग बालकाचा पूर्ण फोटो, पालकांचं बँक अकाउंट किंवा पोस्टाचे पासबुक. त्यानंतर एक महत्त्वाचं कागदपत्र आता लागतं की ज्याचं 18 वर्ष पूर्ण झालेलं नाहीये, अशा प्रकारचीच बालके यासाठी पात्र असतील. आता त्यानंतर तुमच्याकडे जर पुरावे नसतील तर तुम्ही वीज बिल देऊ शकता, घरपट्टी, पाणीपट्टी याचा पुरावा देऊ शकता किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला देऊ शकता. तर अशा प्रकारचे कागदपत्र देऊ शकता. आता इथे पाहू शकता तुम्ही, हा फॉर्म आहे, लक्षपूर्वक पहा. आता हा फॉर्म आहे, तुम्ही इथे लक्षपूर्वक पाहू शकता. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य बालसंगोपन योजनेअंतर्गत करावयाचा अर्ज, बालकाचं संपूर्ण नाव व पत्ता, जन्मदिनांक, जात व धर्म, इयत्ता, बोनाफाईड, त्यानंतर पालकांचं संपूर्ण नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, बालकाची कौटुंबिक स्थिती, बालकाच्या कुटुंबाचे उत्पन्न, शेती व्यवसाय आहे का, लाभाची आवश्यकता, सदर हे सर्व गोष्टी जोडायच्या. त्यानंतर खालचे आवश्यक कागदपत्र बघून घ्या. उत्पन्नाचा दाखला, आई वडील पाल्याचे आधार कार्ड झेरॉक्स, कुटुंबाचा एकत्रित फोटो, मुलाचं बोनाफाईड प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, आई वडील मृत झाल्यास मृत्यू प्रमाणपत्र, आई वडिलांचे बँक पासबुक, दिव्यांग प्रमाणपत्र, इतर कागदपत्रे. आता हा फॉर्म आहे, लक्षपूर्वक पहा. आता या योजनेसाठी कोण पात्र आहे? आता लक्षपूर्वक ऐका. कोण पात्र आहे? अनाथ बालके किंवा अशी बालके ज्यांचे आई वडील किंवा या दोघांपैकी एकाचा मृत्यू झालाय, अशी बालके. त्यानंतर तिसरा टाईप अजून कोण? कोविडमध्ये जर कोणी मृत झाला असेल त्यांच्यासाठी किंवा एक पालक असणारी मुले, एक पालक असणारी मुले यासाठी असतात, किंवा ज्या पालकांचा मृत्यू झालाय, घटस्फोट झालाय, विभक्तीकरण झालंय, परित्याग झालाय किंवा अविवाहित मातृत्व आहे, गंभीर आजारामुळे पालक रुग्णालयात आहेत तर विघटित झालेला असेल तर अशा प्रकारच्या, किंवा कुष्ठरोग असेल किंवा जन्मठेप भोगत असणाऱ्या कैद्यांचे पालके असतील, तीव्र मतिमंद बालके असतील, HIV ग्रस्त बालके असतील किंवा अशी बालके आहेत की शाळेत न जाणारे बालकामगार, किंवा असे पालकांचे हे आहेत की ज्यांची परिस्थिती नाही आहे, परिस्थिती खूप कमी आहे, ज्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे, तर अशा प्रकारचे पालकांचे जे आहेत तर हे याच्यामध्ये आहे. तर हा जो फॉर्म आहे पहा, तर हा फॉर्म तुम्ही भरून देऊ शकता आणि तुमच्या महिला व बाल कल्याण विभागामध्ये, तुमच्या तालुक्याच्या महिला व बाल कल्याण विभाग आहे तिथे संपर्क करून हे करू शकता. जास्त करून हे अनाथ आणि असे एका पालकाचे जे पालक आहेत तर त्यांच्यासाठीची योजना आहे. पण अशाही बालकांसाठी आहे की ज्यांच्या आईवडिलांची परिस्थिती एकदमच खालवलेली आहे, तर त्यांच्यासाठी देखील ही योजना असू शकते. तर तुम्ही तुमच्या जवळच्या महिला व बालविकास विभागांमध्ये जाऊन या फॉर्मची चौकशी करू शकता. जर तुम्ही याच्यामध्ये पात्र असाल तर तुम्ही हा फॉर्म भरून नक्कीच याचा लाभ मिळवू शकता. तुम्हाला या योजनेची आधी माहिती होती का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.